नमस्कार, मी कुणाल विठ्ठल पोकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट या पक्षातून आमच्या कुटुंबातील प्रतीक तृप्ती पोकळे या उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रभागाची समस्या सर्वात मुळातली म्हणजे रस्ता, ट्रॅफिक, पाण्याचं व्यवस्थापन, कचरा या प्रमुख प्रश्नांवरती इलेक्शन आहे. आता तो तुम्हाला दिसतोय, ट्रॅफिकची समस्या आहेच, पाण्याचा प्रश्न आहेच, कचऱ्याची समस्या आहेच. जर का त्यांनी कामं केली असती तर प्रश्न उद्भवलेच नसते ना. नवीन प्रश्नांना आता आपण फोकस दिला असता. ते प्रश्न अजून तेच आहेत ना, बेसिक प्रश्नांवरतीच इलेक्शन लढले जाते. मग ह्याचा अर्थ हा आहे की त्यांनी कामं केलेलीच नाही. वचननाम्यामध्ये सर्वात महत्वाचं असेल की डीपी रस्त्याचं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्याचं काम करणं, पाण्याची व्यवस्था सुनियोजित पद्धतीने स्वच्छ पाण्याची व्यवस्था करणं, कचऱ्याचं व्यवस्थापन सुनियोजित पद्धतीने करून कचऱ्यांचं व्यवस्था करणं, या प्रभागामध्ये ज्या अमेनिटी स्पेस हँडओव्हर झालेले आहेत त्याच्यावरती कंकर का तक्ता कॉर्पोरेशनच्या माध्यमातून भरणं, ह्या प्रमुख गोष्टींवरती इलेक्शनमध्ये आम्ही सामोरं जातो. आता नरे आमच्यासाठी नवीन हद्द आहे कॉर्पोरेशनमध्ये आलेली. Dhayri सहा भाग 1997 सालापासून कॉर्पोरेशनमध्ये आहे आणि वडगाव खुर्द, वडगाव बुद्रुक हा भाग आहे आमच्याकडे जुन्यानेच आहे. याच्यामध्ये आमचा सगळ्यात जास्त फोकस राहील की ह्या नवीन आणि जे समाविष्ट झालेला भाग आहे याच्यावरती एकत्रित कशा प्रकारे हे प्रश्न सोडवले जातील आणि त्याची व्यवस्था कशी राहील याच्यावरती सगळ्यात जास्त भर आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून पुढील 5 वर्षामध्ये करतो. मी 34 मधील आमचे मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की युवकांना संधी देऊन युवकांकडून या 5 वर्षामध्ये चांगल्या प्रकारे काम करून घेण्याची क्षमता ठेवणाऱ्या युवकांना संधी दिल्यानंतर त्या संधीचं विकासामध्ये रूपांतर करण्याची क्षमता ते ठेवतात. त्याच्यामुळे यावेळेस तुम्ही चेहरा बदला, त्याच्यानंतरच तुमचा विकास हा होईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की 15 तारखेला सकाळी 7:30 वाजल्यापासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सर्वांनी मतदान करावं आणि युवकांना संधी द्यावी आणि प्रभागाचा विकास करण्यामध्ये आपला मोठ्या प्रमाणावरती हात असावा विनंती करतो. धन्यवाद.